47 मोहोळ विधानसभा मतदारसंघ. चौथ्या फेरीचे निकाल फेरीनिहाय आधी आणि नंतर संपूर्ण सांगते. चौथ्या फेरीमध्ये पडलेली मतं: खरे राजू ज्ञानू 4815, बळीराम सुखदेव मोरे 25, माने यशवंत विठ्ठल 4839, नंदू बाबूराव क्षीरसागर 32, क्षीरसागर नागनाथ देवीदास 14, अमोल रॉकी बंगाळे 15, आखाडे अनिल नरसिंह 185, कृष्णा नागनाथ भिसे 13, थोरात सुरेश मधुकर 28, संजय दत्तात्रय क्षीरसागर 24, नोटा 77. आता एकूण पडलेली मतं उमेदवार निहाय सांगते. एकूण पडलेली मतं उमेदवार निहाय: खरे राजू ज्ञानू 17,676, बळीराम सुखदेव मोरे 131, माने यशवंत विठ्ठल 20,556, नंदू बाबूराव क्षीरसागर 140, क्षीरसागर नागनाथ देवीदास 140, क्षीरसागर नागनाथ देवीदास 93, अमोल रॉकी बंगाळे 82, आखाडे अनिल नरसिंह 619, कृष्णा नागनाथ भिसे 65, थोरात सुरेश मधुकर 141, संजय दत्तात्रय क्षीरसागर 102, संजय दत्ता नोटा 340, एकूण वैध मतं 39,945.